दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त श्री संत Muktabai यांची पालखी विठुरायाच्या भेटीला Pandharpur कडे जाण्यासाठी निघाली आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान Muktabai एकनाथ नामदेव Tukaram यासह विठुरायाचा नामघोष करत आदिशक्ती मुक्ताई यांची पालखी Pandharpur कडे कूच करत आहे. आज ही पालखी गेवराई शहरातील मुक्कामानंतर पुढील प्रवासाकडे निघाली आहे. सोमवारी शहरातील चिंतेश्वर मंदिरात पालखीचा मुक्काम झाला असून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पालखीचे शहरात आगमन झाल्यानंतर वरुण राजाने देखील हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. तर आज मंगळवारी पालखी सोहळा गेवराई शहरातून मार्गस्थ होत पुढील प्रवासाकडे निघालाय. यातच गेवराई तालुक्यातील गढी येथे भव्य असा रिंगण सोहळा पार पडला. यावेळी ही पालखी राष्ट्रीय महामार्गावरून जात असल्याने पालखीने गेवराई तालुक्यामध्ये प्रवेश केल्यानंतर महामार्ग पोलिसांसह पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.